उपस्थित व्यासपीठ, आदरणीय आमच्या प्रिन्सिपल मॅडम यांनी हा प्रोग्राम आपल्या सर्वांसाठी अटेंड केला. त्यांची जी अपेक्षा होती ती इथे पूर्ण नाही झाली, याचं दुःख वाटते. कारण आता जो आपल्याला आनंद भेटला या फॅमिलीचा, तोच तुम्हाला आनंद भेटला असता जर तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला आणलं असतं तर. आता यांचे दोन सेंटेन्स ऐकूनच मी एवढी इमोशनल झाली, कारण त्यांनी त्यांच्या मिस्टरांचं कौतुक केलं, त्यांनी त्यांच्या मिसेसचं कौतुक केलं, मुलीचं कौतुक इथे झालेलं आहे. तुम्ही जर तुमच्या आईला आणलं असतं तर तिला केवढा आनंद भेटला असता आज. कारण आई अशी असते जी घरी काम करते, तिला चार शब्द कौतुकाचे कोणी बोलत नसते. तो आजचा दिवस होता आईसाठी, बहिणीसाठी, मुलीसाठी, आणि तुम्ही याला इम्पॉर्टंट नाही दिलं, म्हणजे हा मेसेज तुम्ही घरी दिला नाही, व्यवस्थित नाही दिला. एवढा मोठा प्रोग्राम जो केला अरेंज, तो तुमच्याचसाठी केला. हाच जर दिला असता की आई आज तू थोडा तरी वेळ काढ आमच्या कॉलेजसाठी, आम्ही तुला कॉलेजमध्ये इन्व्हाइट केलं, आमच्या प्रिन्सिपलने इन्व्हाइट केलं, आमच्या स्टाफने इन्व्हाइट केलं, तिथे त्यांना व्हॅल्यू आलं असता. त्यांची जी किंमत आहे मला वाटते त्यांच्यापेक्षा तुम्हीच केली, कारण त्यांना तुम्ही मेसेज दिला नाही प्रॉपर. त्या गोष्टीचं खूप वाईट वाटते. जर कॉलेज तुमच्यासाठी काही करत असेल तर तुम्ही पण कॉलेजला व्हॅल्यू दिला पाहिजे, कॉलेजच्या मॅनेजमेंटला व्हॅल्यू दिला पाहिजे. ही गोष्ट परत परत सांगायला नको. मुलांना इथं बोलून आणावं लागत होतं सारखं. मला लायब्ररी बंद करावं लागली की चला इकडे बसा, ऑफिस बंद करावं लागलं. कधी मोठे होणार आहात तुम्ही? इथे काही वडील पण झालेले आहेत, काहींचे लग्न झालेले आहेत, काही मुलं आहेत. मला वाटते आपण इथे मोठं व्हायला पाहिजे, कारण आईची जी किंमत आहे तुम्हाला आता नाही कळणार. आता वुमेन्स डेच्या दिवशीच माझ्या आईला बरं नव्हतं. त्या दिवशी माझ्या फ्रेंड्स मला खूप हे करत होत्या की तू जाऊ नकोस, तू सेलिब्रेशन कर. पण मी मॅडमला म्हटली, मॅडम माझ्या आईची तब्येत ठीक नाही, मला जायचं. मॅडमने आईची तब्येत ठीक नाही म्हटलं की लगेच मला होकार दिला. मी एवढी इमोशनल झाली होती. आणि ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत नेहमी हसणं, खेळणं, एन्जॉय करणं, फोटोज काढणे, पार्ट्या करणं, मी त्याला व्हॅल्यू नाही दिला, कारण तो दिवस मला माझ्या आईसाठी महत्त्वाचा होता. कारण तिने जी कष्ट आमच्यासाठी केलेले आहेत ते कष्ट आपण कधीच विसरू शकणार नाही पूर्ण फॅमिलीसाठी. आणि शेवटच्या क्षणापर्यंत ती आपल्या मुलासाठीच हे करत असते की यांचं कसं होईल, यांचं चांगलं झालं पाहिजे, ही तिची तळमळ असते. हे सांगण्यामागचं कारण म्हणजे की मला खूप वाईट वाटते की तुम्ही आज आईला आणलं असतं तर त्यांना व्हॅल्यू दिला असता. तुम्ही मेसेज दिला नाही हे मला माहीत आहे, बऱ्याच मुलांनी दिला नाही. मी विचारत होती सगळ्यांना लायब्ररीमध्ये, तुम्ही बोलवलं का आईला, बहिणीला बोलवलं का, आलेत का तुमचे पेरेंट्स? नाही, कामं आहे. आईला कामं हे नेहमीच असतात, ते संपणारे नाही. जसं आता फिरोज सरांनी त्यांच्या मिसेसला आणलं, त्यांनी किती छान बोलल्या, त्यांचा आवाज पण किती छान आहे.
खूप चांगला आवाज आहे आणि खूप छान बोलल्या. माझे हातपाय थरथर कापतात, कारण मला या गोष्टीची थोडीशी चीड पण आलेली आहे. जो आजचा प्रोग्राम तुमच्यासाठी चेतन सरांनी जी सजेशन दिलं वाटतं आणि मॅडमनी आपलं ते अंमलात आणलं आणि प्रत्येक वेळेस मॅडमची तळमळ असते की हे प्रोग्राम करा, ते प्रोग्राम करा आणि तुम्हाला जास्तीत जास्त उपस्थिती तुमची असायला पाहिजे. चलो, तरी पण असो, आज सर्वांना जागतिक वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा आणि इथे जे माझे स्टुडंट आहेत त्यांना पण खूप खूप शुभेच्छा, कारण तुमच्या पाठीशी तुमची आई, तुमची बहीण, तुमची आत्या, मावशी, सर्व ज्या काही स्त्रिया आहेत तुमच्या पाठीशी नेहमी असतात. तुम्हाला नेहमी प्रोत्साहन देण्याचं, तुम्ही पुढे जा, हे करा, तुम्ही चुकत असाल तर तुम्हाला सांगण्याचं काम हे आपल्या सर्व आई बहिणीच करत असतात. आणि तुम्ही पण यानंतर त्यांना व्हॅल्यू द्या. आता पण तुम्ही देतच असाल, पण याच्यानंतर पण थोडंसं आईला एका दिवसासाठी मोकळं करा. एका दिवसासाठी तिला सकाळी उठल्यानंतर ना वुमन्स डेला, तिच्या बर्थडेला एक फूल जरी तिच्या हातात दिलं ना आणि तिचं कौतुक केलं, एखादी भाजी जरी चांगली झाली ना, आई तुझी भाजी आजची खूप छान झाली, तर तिला जो तो आनंद भेटतो ना त्याच्यापेक्षा दुसरा कोणताच नसते. तुम्ही किती मोठं गिफ्ट देता ना त्याच्यापेक्षा तुम्ही कोणता शब्द वापरता तिच्यासाठी हे खूप महत्त्वाचं असतं. कारण मुलांच्या तक्रारी तेच असतात, ही भाजी चांगली नाही झाली बऱ्याच मुलांचं की काय आई तू हेच केलं, पण ती एवढी तळमळीनं करत असते मुलांसाठी. तिचा जीव असतो की मुलांनी हे खायला पाहिजे, दोन घास त्याला आवडायला पाहिजे, पण त्याच्यानंतर समोरून जर येणारा आन्सर असते त्याने ती खूप खचून जाते. त्याच्यामुळे ही माझी ही गोष्ट लक्षात ठेवा आणि तिचं छोट्या छोट्या गोष्टीसाठी हे करायचं, कौतुक करायचं. खूप मोठं स्वप्न ही स्त्रीचं कधीच नसते. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं ना, स्त्री ही नेहमी समाधानी राहणार आहे, कारण स्त्री ही परिपूर्ण आहे, प्रत्येक गोष्टीत प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे. एवढं बोलून इथेच थांबते. सर्वांना नमस्कार.